महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आत्ता एवढा खालचा दर्जा व्हायला लागला की हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय वाईट आहे. कालच नीलमताई गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेवर यांच्यावर जो आरोप केला का दोन मर्सिडीज घेऊन पदं दिली जातात, खरं म्हणजे या प्रश्नावर मला असं सांगायचं आहे का नीलमताई गोऱ्हे यांनी जर पुरावे दिले, प्रूफ दिला, तर मी या ठिकाणी सांगतो का नीलमताईला मर्सिडीज मी घेऊन देतो एक. पण ते होणार आहे का? ते आरोप तथ्य आहे का? का कोणीतरी स्क्रिप्ट लिहून दिली आणि नीलमताईने ती स्क्रिप्ट वाचली, असं काही झालेलं आहे का? यात एवढी मोठी शंका यायला लागली. खरं म्हणजे मी 40 वर्षापासून ठाकरे घराण्याला ओळखतो. ठाकरे घराण्याकडून पहिल्यांदा आम्ही माननीय मोरेश्वर सावे यांना खासदारकी घेतली, त्यावेळेला आमचा वाद झाला, पण एकही रुपया न देताही खासदारकीचं तिकीट त्यांना दिलं गेलं. त्यानंतर चंद्रकांत खैरे असेल, त्यानंतर प्रदीप जयस्वालला महापौराला तर तुम्हाला सांगतो महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मी सावेंकडून पैसे आणले आणि इथे निवडणुका लढवल्या. 88च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्हा प्रमुखाला जीप दिल्या त्या ठाकरे घराण्याने दिल्या आणि सगळे जिल्हा प्रमुख महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला फिरत होते. अशी ही परिस्थिती ठाकरे घराण्याची असताना काहीतरी उगाच त्यांच्यावर आरोप करायचे म्हणून महाराष्ट्रामध्ये एक वातावरण खराब करायचं आणि यावरती आपली पोळी भाजायची असा नीलमताईचा डाव असेल मला असं वाटतं. नीलमताईने 4 वेळेला आमदारकी उपसभापती पद घेतलं, त्यांना किती पैसे द्यावे लागले, किती मर्सिडीज दिल्या त्यांनी, हाही संशोधनाचा विषय आहे. आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेवर अनेक प्रकारचे जे आरोप होत आहे ते धांदात खोटे आहे. मी 84 पासून ठाकरे घराण्याला ओळखतो. मी जुना महासंस्थापक शिवसेना जिल्हा प्रमुख आहे मराठवाड्यातला, त्यामुळे मला माहीत आहे या सगळ्या गोष्टी नुसते आरोप उद्धव ठाकरेवर होत आहे. ते उद्धव ठाकरेवरचे आरोप जर सिद्ध होत असेल तर मी परत परत सांगतो, नीलमताईंना मी स्वतः एक मर्सिडीज घेऊन देईन, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि महाराष्ट्रातलं असल्या पद्धतीचं राजकारण आता खरं म्हणजे बंद होण्याची वेळ आलेली आहे. जनतेने या प्रश्नाकडे पाहण्याची वेळ आलेली आहे का कोण खरं आणि कोण खोटं याचा शोध घेण्याची वेळ आलेली आहे. मी सुभाष पाटील, संस्थापक शिवसेना जिल्हा प्रमुख, संभाजीनगर.